शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या बऱ्यापैकी जे काही रब्बीचे पिकं आहे त्याच्यामध्ये आपला हरभरा असेल, गहू असेल किंवा त्यामध्ये कांदा असेल, हे पिकं त्यामध्ये वाढीच्या स्टेजमध्ये आहे आणि वाढीच्या स्टेजमध्ये आपला हरभरा असेल किंवा गहू पीक असेल, ह्या पिकाचा जास्तीत जास्त फुटवा होणं अतिशय गरजेचं असतो. कारण जर तुमच्या हरभऱ्याचा गव्हाचा जास्त जर फुटवा झालेला असेल तर पुढे जाऊन जास्तीत जास्त फुलं लागतील, जास्त फुलं लागले असेल तर जास्त हरभऱ्याला घाटे लागतील आणि जास्त घाटे असेल तर जास्त आपल्याला उत्पन्न येणार आहे. पण जर तुमच्या पिकाचा जर फुटवा जर कमी राहिलेला असेल तर तुम्हाला फुलंही कमी लागतील, परिणामी घाटे कमी लागतील आणि तुमचं उत्पन्न सुद्धा कमी येईल. यासाठी सुरुवातीच्या स्टेजमध्ये आपल्याला योग्य औषधांचा वापर करणं अतिशय गरजेचं असतो. आता याच्यामध्ये नेमकी शेतकरी मित्रांनो फुटव्यासाठी वापरायचं काय, मार्केटमध्ये बघतो की अनेक औषधं त्यामध्ये उपलब्ध आहे, आपण त्याचा त्यामध्ये वापर करत असतो, पण अनेक वेळेस म्हणावे तसे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत नाही. पण शेतकरी मित्रांनो असंच एक त्यामध्ये प्रोडक्ट आहे, त्याचा वापर तुम्ही खास करून हरभरा पीक असेल किंवा त्यामध्ये गहू पीक असेल किंवा कांदा पिकासाठी सुद्धा तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये त्याचा वापर करू शकता. अतिशय छान त्याचे त्यामध्ये तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळतात. तेज ॲग्रोटेक कंपनीचं त्यामध्ये Tej Agro special all in one नावाचं त्यामध्ये प्रोडक्ट आहे, त्याचे अतिशय छान त्यामध्ये रिझल्ट आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतात. आता शेतकरी मित्रांनो हे नेमके काम काय करतं, आता ऑल इन वन म्हटल्यानंतर तुमच्या लक्षातच आले असेल की हे त्यामध्ये अनेक याचे फायदे आपल्याला पाहायला मिळतात. याचा त्यामध्ये सगळ्यात मेन फायदा आहे ते म्हणजे की तुमच्या पिकाचा जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या वाढवण्याचं काम त्यामध्ये हे प्रोडक्ट त्यामध्ये करत असतं. त्याचबरोबर तुमच्या पिकाची जी काही सुरुवातीची होणारी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करण्याचं त्यामध्ये काम करतं, तुमच्या पिकाची चांगली काही वाढ करतं, प्लस पिकामध्ये हिरवेपणा आणण्याचं त्यामध्ये काम करतं. तसेच पांढऱ्या मुळ्यांचा विकास असेल किंवा जे आपण सुरुवातीला जमिनीतून उपलब्ध होणारे अन्नद्रव्य आहे हे अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याचं काम हे त्यामध्ये ऑल इन वन नावाचं जे काही तेज ॲग्रो स्पेशल नावाचं हे प्रोडक्ट आहे हे त्यामध्ये करत असतं. याचाच वापर आपल्याला त्यामध्ये शेतकरी मित्रांनो करायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो हे पूर्णपणे जैविक असेल त्यामध्ये प्रोडक्ट आहे आणि जैविक असल्यामुळे याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला खूप चांगले त्यामध्ये पाहायला मिळतात आणि कोणत्या प्रकारचे साईड इफेक्ट आपल्या पिकावरती याचे त्यामध्ये होत नाही. हे वापरत असताना आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी फक्त 20 ml वापरायचं आहे. याच्यासोबत तुम्ही गरजेनुसार एखादं कीटकनाशक घेऊ शकता, गरजेनुसार एखादं बुरशीनाशकाचा त्यामध्ये वापर करू शकता. हे वापरत असताना तुमचं गहू असेल किंवा कांदा असेल किंवा हरभरा असेल किंवा बाकीच्या सगळ्याच पिकांसाठी याचा वापर त्यामध्ये पाहायला मिळतो. प्रामुख्याने मी कांद्यासाठी वापरलं होतं, कांद्याच्या पातींची संख्या वाढवण्यासाठी, त्याच्यासाठी सुद्धा मला अतिशय छान याचे रिझल्ट पाहायला मिळाले होते आणि गव्हासाठी सुद्धा खूप छान रिझल्ट आहे. तर हे आपल्याला वापरायचं आहे. हे वापरत असताना जे काही तुमची पिकाची वाढीची स्टेज असते म्हणजे 25 ते 30 दिवस असेल किंवा 35 दिवस असेल, ह्या कालावधीमध्ये आपल्याला याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्ही म्हणाल की हे औषध आम्हाला मिळेल कसं, तर मी खाली स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा, कॉल करा, तुम्हाला घरपोच हे औषध त्यामध्ये उपलब्ध होईल. जर नंबर नाही रिसीव्ह झाला तर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमच्या घरापर्यंत हे औषध त्यामध्ये येऊन जाईल. त्याचबरोबर बाकीचे सुद्धा तेज ॲग्रोटेक कंपनीचे बाकीचे सुद्धा वेगवेगळे अतिशय चांगले त्यामध्ये उत्पादने आहेत, ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. त्याच्याबद्दलची सगळी माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की त्यामध्ये माहिती घ्या आणि एकदा तरी ह्या औषधाचा त्यामध्ये नक्की वापर करून पहा. धन्यवाद.